पाईपलाईन फुटल्याने कड्याच्या बाजारात शिरले पाणी. आष्टी तालुक्यातील कडा येथील ग्रामपंचायत पाईपलाईनचे काम सुरू असताना अचानक पाईपलाईन फुटल्याने कड्याच्या बाजारामध्ये पूर्णपणे पाणी शिरले. आपण बघू शकतो की आष्टी तालुक्यातल्या कडा शहर हा बाजारपेठेसाठी सर्वात मोठं शहर म्हणून त्याकडे पाहिले जातं आणि याच बाजारपेठेच्या परिसरामध्ये पाईपलाईनच्या दुरुस्तीचं काम सुरू होतं. अचानक पाईपलाईन जोडल्यानंतर ही पाईपलाईनमध्ये जोराचा प्रेशर आले आणि त्यातूनच हे पाणी संपूर्ण बाजारतळा परिसरामध्ये पसरले. आपण बघू शकता की ग्रामपंचायत प्रशासनाने आवाहन केलं आहे की हे ग्रामपंचायत पाईपलाईनचं काम सुरू असताना पाईपलाईन फुटले आहे, त्यामुळे कोणीही दिशाभूल करू नये, चुकीचा अर्थ काढू नये, असे आवाहन ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. आपण बघू शकता की बाजार परिसरामध्ये अशा पद्धतीने सर्वत्र पाणी शिरल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाल्याचं हे वास्तव दृश्य पाहावयास मिळत आहे. तर दुसरीकडे पाईपलाईन सुरू असल्याचं वास्तव दृश्य आपण बघू शकतो की ग्रामपंचायत प्रशासनाने सांगितलं की हे काम सुरू असल्यामुळे अशा पद्धतीने पाणी शिरले, त्यामुळे कुणीही चुकीचा अर्थ काढू नये. काम वेगाने सुरू असून लवकरच हे काम पूर्ण होईल, असेही ग्रामपंचायत प्रशासनाने माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.